कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणात महायुतीचे जे आमदार निवडून आले त्या सर्वांच्या विजयाचे शिल्पकार भाजपचे वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण हेच असल्याचे प्रतिपादन माजी आमदार प्रमोद जठार यांनी केलं आहे.
ठिकाणी महायुतीचं वर्चस्व पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण समन्वयाचे शिल्पकार या ठिकाणी पाहायला मिळतात. काय?
खरंच आहे. आणि आजच माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा सिं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दौरा आहे. आता थोड्याच वेळामध्ये रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणी सुरू होईल आणि तिथून ती संपून दुपारनंतर भराडी देवीच्या म्हणजे आंगणेवाडीच्या दर्शनाला रवींद्र चव्हाण आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जाणार आहोत. आणि त्या देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली होती कोकणामध्ये की भरभरून यश दे, आमचा सगळा समाज, सगळ्या धर्मातली, सगळ्या जातीतली माणसं एक राहू द्यात, आमचा देश सेफ राहू द्या, एक है तो सेफ है, या न्यायाने आम्ही देवीकडे कौल मागितला होता, तो भराडी देवीने दिला. म्हणून रत्नागिरीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून जनतेचे आभार मानून माननीय रवींद्र चव्हाण साहेब आता भराडी देवीकडे इथली कार्यकारिणी आटपून जातील. आणि आपण म्हणालात तसं पालघरपासून त्या सिंधुदुर्गाच्या बांद्यापर्यंत, सावंतवाडीपर्यंत जो काही यश, जे काही यश महायुतीला दिलेलं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये न भूतो भविष्यातलं माहीत नाही मला, पण भविष्यात याच्यापेक्षा आणखीन जागा आमच्या पुढच्या पाच वर्षानंतर येतील, पण ब कधी भूतकाळात कधीही यश कोणालाही मिळालं नाही एवढं भरभरून यश महायुतीच्या पदरात दिलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार यांनी जो अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि नुसत्या घोषणा केल्या नाहीत तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा मागच्या पाच वर्षातला मुख्यमंत्री पदाचा अनुभव हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना सपोर्टिव्ह मिळाला आणि त्या पाच वर्षाचा अनुभव आणि त्याच्यातून मग पुढच्या अडीच वर्षाची यशस्वी कारकीर्द, नुसती आश्वासनं नाही तर अंमलबजावणी सुद्धा झाली हे जनतेने पाहिलं. म्हणजे अगदी लाडक्या बहिणीपासून त्या आणखीन अनेक योजना नुसती घोषणा नाही तर अंमलबजावणी, direct benefit transfer to their accounts हे जे झालं याने जवळजवळ महाराष्ट्रातली पाच टक्के मतं ही महायुतीच्या पारड्यामध्ये फिरली आणि आज जो तुम्हाला दोनशे सव्वा दोनशेपेक्षा जास्तच आमदार महायुतीकडे आलेले दिसतात ते त्याचं कारण आहे क्रमांक एक. क्रमांक दोन, जर जसं आमचं यशाची गणितं अनेक आहेत,
शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांनी राजकारणात जे काही कमावले होते ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या नादी लागून गमावलं असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार प्रमोद जठार यांनी केला आहे.
यशाचे आमच्या अनेक गोष्टी आहेत, तसे महाविकास आघाडीचं फेल्युअरला सुद्धा काही कारण आहेत. त्याच्यातलं एक मोठं कारण म्हणजे त्यांनी ज्यांची संख्या जास्त होईल आमदारांची त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद जाईल, हे ज्या दिवशी शरदचंद्रजी पवार यांनी जाहीर केलं त्याच दिवशी महाविकास आघाडीचा जो काही रेट आहे, रनिंग रेट आहे, तो खाली कोसळत गेला, आमदार निवडून येण्याचा रेट कोसळत गेला आणि तो अगदी हिंदुत्वाची कास सोडून जे काही उद्धव ठाकरे ज्या एका विचित्र दुष्ट चक्रात अडकले होते, म्हणजे अगदीच सांगायचं तर बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने जेवढं कमावलं होतं तेवढं माननीय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं, अगदी लुगडंच गमावलं म्हणायला हरकत नाही. इथपर्यंत जनतेने महाविकास आघाडी आणि उबाठाला नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे अगदीच लेले साहेब म्हणायचं असेल तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा येणं आता कठीण आहे, परंतु माझी तुमच्या माध्यमातून त्यांना एक विनंती आहे की आता ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेस बरोबर जाईल त्या दिवशी त्याचं मी विलन म्हणजे ते दुकान बंद करेन. आता जर माननीय उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना विरोधी पक्ष नेता करायचा असेल तर त्यांची उरलेली सुरलेली उबाठा त्यांनी काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी आणि विरोधी पक्ष नेतेपद घ्यावं. जे कॉज होतं हिंदुत्वाचं ते शिवसेनेचं संपलेलं, त्यामुळे उबाठा आता ठेवण्याची काही गरज नाही. शिवसेना खरी कुठली, राष्ट्रवादी खरी कुठली हे जनतेने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीच्या अपयशाला कारणीभूत झाल्या. मी सगळ्या जनतेचे, भावांचे पण, शेतकऱ्यांचे पण आणि लाडक्या बहिणींचे पण, पत्रकारांचे पण, सगळ्यांचेच मी महायुतीच्या, भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आभार मानतो. एवढं नक्की.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.